Amaravati शहराच्या रुक्मिणीनगर इथं श्री रुक्मिणी रास गरबा महिला मंडळाच्या पुढाकारानं रास गरबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार सुलभा खोडके, शिंदे गटाच्या नेत्या प्रीती बंड तसंच vidharbh प्रजासत्ताकच्या संचालिका आणि संपादिका डॉक्टर शुभांगी जोशी यांची विशेष उपस्थिती होती. परिसरातील महिलांनी देखील ठेका धरत गरब्याचा आनंद लुटला.
अमरावतीतील रुक्मिणी नगरातील श्री रुक्मिणी रास गरबा महिला मंडळाच्या पुढाकारानं नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवण्यात येतात. गेल्या अनेक वर्षांपासून रास गरब्याचे इथं आयोजन करण्यात येतं. यंदाही मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं. यंदा या कार्यक्रमाला आमदार सुलभाताई खोडके, शिंदे गटाच्या नेत्या प्रीतीताई बंड, vidharbh प्रजासत्ताकच्या संचालिका आणि संपादिका डॉक्टर शुभांगी जोशी यांच्यासह अनेक गणमान्य व प्रतिष्ठित महिला उपस्थित होत्या. उपस्थितांनीही यात उत्साहानं सहभाग घेतला.